नमस्कार, मी विश्वजित. News Uncutच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं आज लोकार्पण. ओबीसींच्या हक्कांसाठीचा लढा सुरूच राहणार, राजा राजापूरकर यांची माहिती. मंडल यात्रा आज यवतमाळात दाखल. रामराजे निंबाळकर आयोगाच्या शिफारशींच्या मागणीसाठी इंदापुरात शेती महामंडळाच्या कामगारांचं उपोषण. आणि खेलोत्सव पॅरा एडिशनमध्ये दहा मीटर एअर रायफल स्पर्धेत हरियाणाच्या दीपक सैनीला सुवर्ण पदक. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. तब्बल बेचाळीस वर्षांच्या प्रदीर्घ संघर्षानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं आज देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलंय. राधाबाई शिंदे इमारत मुख्य इमारतीचं सुद्धा सरन्यायाधीशांच्या लोकार्पण करण्यात आलं. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्रात मंडल आयोगाची अंमलबजावणी, ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा निर्णय आणि जातीनिहाय जनगणनेच्या मागणीसाठी सुरू असलेली मंडल यात्रा आज यवतमाळात दाखल झाली. या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ओबीसी राज्याध्यक्ष राजा राजपूरकर यांनी पत्रकार परिषद घेऊन यात्रेचे उद्दिष्ट आणि मागण्यांवर प्रकाश टाकला. मंडल आयोग हा देशातील ऐतिहासिक निर्णय असून यामुळे जवळपास पन्नास टक्के लोकसंख्या आरक्षणाच्या कक्षेत आली. तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग आणि तत्कालीन मुख्यमंत्री शरदचंद्र पवार यांनी हा निर्णय लागू करून ओबीसींना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रतिनिधित्व मिळवून दिलं, असं राजपूरकर यांनी यावेळी म्हटलं.
बोलू नये, वाईट वाटतं. या राज्यातली जी लोक आहेत, ज्या तुम्ही मंत्रिमंडळात घेतलेलं आहे, जे आमदार खासदार आहेत, अगदी नालायक दिसतात मला. एक आमदार एका हॉटेलच्या रूममध्ये बसून सिगरेट एका हातामध्ये, एका हातामध्ये दारूचा ग्लास आणि पैशाची बॅग घेऊन काय खेळ चालू आहे. या राज्याचे मंत्री आहोत तुम्ही. एक आमदार त्या ठिकाणी आमदार दिवसाच्या कॅन्टीनमध्ये मारामारी करतो, टॉवेल लुंगीवरती, बनियानवरती. तुम्ही सरकारमध्ये आहात. एक मंत्री त्या ठिकाणी कृषी मंत्री शेतकऱ्याला शिव्या घालतो, तुला काय एक रुपयामध्ये काय भेटतं करून, एक रुपयामध्ये भिकारी म्हणून घालता करून. मी शेतकऱ्याला, ज्या शेतकऱ्याला तुम्हाला निवडून आणलं, ज्या शेतकऱ्याला जेव्हा तुम्ही सरकारमध्ये आहात त्या शेतकऱ्याला तुम्ही अपमानित करता.
पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील खंडकरी शेतकरी कामगारांना दोन गुंठे राहण्यासाठी जागा आणि काम मिळावं यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाच्या कामगारांनी जंक्शन चौकात आमरण उपोषण केलं. राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी उपोषण स्थळाला भेट देत आंदोलकांशी चर्चा केली. राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांच्यासोबत लवकरच या कामगारांची बैठक बोलावली जाईल असं आश्वासन मंत्री भरणे यांनी उपोषणकर्त्यांना दिलं.
शेती महामंडळाचे कर्मचारी आज इथं उपोषणाला बसले, तिथं मी आज भेट दिली. खरं तर माझ्या त्या कामगारांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या अत्यंत बरोबर आहे. दोन हजार चौदा सालापासून माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांच्या मागण्यासाठी प्रश्न मी स्वतः लावून धरलेला आहे. खरं तर आता पावसाळा झाला, जर माझं म्हणणं आहे की जर त्यांचं घर पाहिलं तर अक्षरशः घरामध्ये त्यांच्या चुलीमध्ये भर स्वयंपाकामध्ये स्वयंपाक चालू असताना पाणी होतं आणि अक्षरशः चूल विजते, त्यांची संध्याकाळची झोपण्याची सुद्धा गैरसोय. त्यांच्या मागण्या कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या नाहीत. मी त्यांच्या मागण्याचं निवेदन घेतले, पाठीमागं सुद्धा मी त्या बाबतीत पाठपुरावा केलेला आहे. त्यांना जो घरकुलाचा विषय होता तो शेती महामंडळाच्या घरकुलाच्या जागेमध्ये त्यांना घरकुलाला जिथं घरकुल मंजूर होतं शासनाची तिथं शेती महामंडळाची जागा देण्याचा प्रयत्न मी तिथं तिथं तो पन्नास टक्के ते काम आपलं झालेलं आहे. पण त्याची जी मेन मागणी रामराजे निंबाळकर समितीच्या दोन गुंठ त्यांना जमीन मिळावी ती मागणी खरं तर माझ्या दृष्टिकोनातून रास्त आहे. या बाबतीमध्ये या राज्याचे महसूल मंत्री, एक कार्यक्षम महसूल मंत्री, की ते एक पॉझिटिव्ह महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे साहेबांना लवकरच या संदर्भात जे त्यांचे जे नेते त्यांची एक बैठक लावून त्या बाबतीमध्ये लवकरच त्यांच्यासाठी एक चांगल्या प्रकारचा निर्णय माझ्या शेती महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी घ्यावा यासाठी मी विनंती त्यांना करणार आहे.
श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल महाळुंगे येथे सुरू असलेल्या एजीसी स्पोर्ट्स खेलोत्सव पॅराएडिशन दोन हजार पंचवीस मध्ये आज झालेल्या पुरुषांच्या दहा metre air rifle standing S H one स्पर्धेत हरियाणाच्या दीपक सैनीनं सुवर्ण पदकाची कमाई केली. तसेच या स्पर्धेत कर्नाटकच्या राकेश एन निदागुंडी यानं रौप्य पदक तर कर्नाटकच्या सचिन सिद्धन्नावर यानं कांस्य पदक पटकावलंय. विशेष म्हणजे शेवटच्या फेरीपर्यंत अंतिम सामना चुरशीचा रंगला. यात हरियाणाच्या दीपक सैनीनं अफलातून नेमबाजी करत सुवर्ण पदक आपल्या नावावर केलं. संस्कृती प्रतिष्ठान आयोजित गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा पुण्यात पार पडला. या कार्यक्रमात माजी लष्कर प्रमुख मनोज जी नरवणे तसेच केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांची प्रमुख उपस्थिती होती. दहावी आणि बारावीमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी माध्यमांशी संवाद साधला. मानाचे गणपती असोत वा इतर मंडळे, आपण सर्वच जण एक कुटुंब आहोत. काही विसंवाद असला तरी देखील तो नक्की दूर होईल आणि शंभर टक्के तोडगा निघेल असा विश्वास मोहोळ यांनी यावेळी व्यक्त केला.
नंतर मंत्री असा तुमचा प्रवास आहे. गणेश मंडळांच्या व्यथा तुम्हाला माहिती झाल्या असतील पुण्याच्या गणेशोत्सवासंदर्भात.
मी मागेही म्हणालो मी मागेही म्हणालो की शेवटी पुण्यातला गणेशोत्सव साजरा करणारे आम्ही सगळीच मंडळी.
आपण काय पाठपुरावा करणार आहोत?
मी आज कोणी हा मुद्दाच नाही आहे, मी गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता पहिला आहे. तेव्हा मला असं वाटतं की याच्यामध्ये आम्ही सगळेजण एक परिवार आहोत, परिवारातले घटक आहोत. मग मानाचे गणपती असतील, इतर गणपती असतील, जे काही असेल कार्यकर्ते या पुण्याच्या गणेशोत्सवात रात्रंदिवस काम करणे, बारा महिने, केवळ दहा दिवस काम नाही करत गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता, तो बारा महिने काम करत असतो, मग सामाजिक विधायक स्वरूपामध्ये सुद्धा. तर आज आम्हाला तीच गरज आहे की आमच्या आमच्यात थोडा काही विसंवाद नक्की आहे, पण पुढच्या काळात एक परिवार म्हणून आम्ही निश्चित काही पुढच्या काळामध्ये त्याचा मार्ग निघेल, आम्ही सगळे एकत्र भेटणार आहोत आणि याच्यातनं शंभर टक्के मार्ग निघेल असा मला विश्वास आहे.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊया. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
सव्वीस जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंक मध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावानं शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात छत्रपती संभाजीनगर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला. जगन्नाथ जयाजी शेळके या शेतकऱ्यानं तक्रार दाखल केली असून शेतजमिनीवरील वादा प्रकरणी त्यांनी फेसबुकवर मंत्र्यांकडे तक्रार केली होती. त्यानंतर अज्ञात व्यक्तीनं स्वतःला बावनकुळे यांचा पी ए सांगत फोन करून पोलीस बंदोबस्तासाठी पैसे मागितले आणि क्यू आर कोड पाठवून दोनदा रकमेची मागणी केली. शेतकऱ्याला संशय आल्यानं त्यांनी तक्रार केली असून या फसवणूक प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केला.
मुंबईमधला निकम नावाचा माणूस एका शेतकऱ्याची फसवणूक करतोय, चार हजार रुपये मागतोय असा एक सोशल मीडियावर मेसेज आला. निकम हा कुठलाही माझा पी ए नाही आणि माझ्या कुठलाही तो ओळखीचा नाही, पण त्यांनी माझ्या नावाने त्यांचे कॉल रेकॉर्ड्स आहेत. मी हे सर्व call records Nagpur S P Shri Harsh Poddar यांना पाठवले आणि या निकम नावाच्या व्यक्तीचे कॉल रेकॉर्ड्स संभाजीनगर सीपीला आम्ही पाठवले. संभाजीनगर सीपीनी जे तक्रारदार आहे त्यांचे एफ आय आर दाखल करून घेतला आणि निकम यांना जो ज्यांनी फसवणूक केली आहे त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात भाविकांची विक्रमी गर्दी झाली असून गर्दीला नियंत्रणात आणताना सुरक्षा कर्मचारी आणि भाविकांमध्ये बाचाबाची झाल्याची घटना समोर आली. भाविकांच्या रांगा तसेच गर्दी नियंत्रण अवघड होऊ लागल्यानं मुखदर्शन दरवाजा बंद करण्यात आला. त्यामुळे भाविकांनी दरवाजाजवळ गोंधळ घातला. दरवाजाला लात मारल्यानं बाचाबाची आणि हाणामारी झाल्याचा दावा ट्रस्टकडून करण्यात आला. हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलं तेव्हा सीसीटीव्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर मारामारीत सहभागी असलेल्या भाविकांनी कोणतीही तक्रार दाखल केली नसून सुरक्षा कर्मचाऱ्यांची माफी मागितली असल्याचं पोलिसांनी सांगितलं.
काय नेमकी घटना घडली होती?
आज त्र्यंबकेश्वरमध्ये भाविकांचा प्रचंड असा जनसमुदाय लोटलेला आहे आणि दर्शनाच्या याच्यामध्ये आज आम्ही नुकताच एक मुख मुखदर्शनाचं भाविक कालपासून बरेच भाविक असल्यामुळे एक मुखदर्शनाचा आम्ही एक प्रयोग राबवला आणि समोरे सुमारे दहा ते बारा हजार लोकांनी त्याचा लाभ घेतला. परंतु भाविकांचे जथ्यामागून जथे येत असल्यामुळे आज मुख्य दरवाजा बंद करायला लागला. मुख्य दरवाजा बंद करून देणगी दर्शन पण पूर्णपणे बंद होतं, तर त्याच्यामुळे सर्व भाविकांना लाईनमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे दर्शन चालू होतं. असं असताना सुद्धा भाविकांच्या एक टोळी त्या ठिकाणी आली आणि त्यांनी उत्तर दरवाजा जो मुख्य महादरवाजा तो खोलण्यासाठी खूप आग्रह धरला आणि त्याच्यातले काही भाविक जे आहेत ते कर्मचाऱ्यांशी वाद घालून दरवाजाला लाथा मारून दरवाजा लोटून दरवाजा तोडण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि तिथे असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना घेराव घालून त्यांना म्हणजे अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांनी आतमध्ये कॉल दिल्यानंतर आमचा संपूर्ण सिक्युरिटी स्टाफ आणि आमचे कर्मचारी त्या ठिकाणी गेले, गर्दी पांगवली त्या ठिकाणी. परंतु काही भाविक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यांचे हातपाय जोडून सुद्धा आमच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही लाईनमध्ये जा, तुमचं दोन ते अडीच तासामध्ये दर्शन होईल. परंतु त्याच्यातले काही भाविक हे उद्विग्न होऊन आणि त्यांनी आमच्या कर्मचाऱ्यांवर हल्ला केला. आमच्या एम एस एफच्या कर्मचाऱ्याच्या डोळ्यावर चप्पल मारली आणि त्याचा डोळा सुजला गेला. आमचे मुख्य जे कार्यकारी अधिकारी आहेत त्यांच्या गालामध्ये चप्पल मारली आणि मग असं झाल्यानंतर जर भांडणाला प्रोव्होक केल्यानंतर पोलिसांनी त्याच्यामध्ये मध्यस्थी केली, झटापट त्या ठिकाणी झाली. काही कोणाला मारण्याचं इंटेन्शन नव्हतं, परंतु त्याच्यामध्ये काही झटापट झाली आणि गलत त्याच्या एक चुकीचा प्रकारे प्रचार केला झाला की देवस्थानच्या कर्मचाऱ्यांनी मारहाण केली, पण तसं काही झालेलं नाही. वस्तुतः त्यांना प्रोव्होक केलं गेलं, भानगड करण्यासाठी त्यांना म्हणजे उद्यापित उद्दीपित केलं गेलं असं माझं मत आहे.
गोंदियात पुन्हा एकदा सराईत गुन्हेगारांचा गट उधळण्यात शहर पोलिसांना यश आलंय. तलवार, कोयता आणि प्राणघातक शस्त्रांसह कटकारस्थान रचणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी रंगेहात पकडलं, तर त्यांच्या साथीदारांनी मात्र अंधाराचा फायदा घेत पळ काढलाय. मध्यरात्री पेट्रोलिंग करत असलेल्या शहर पोलिसांना कुंभारेनगर परिसरातील आंबेडकर भवनजवळ काही संशयित हालचाली दिसल्या. धाड टाकताच दोन आरोपी पोलिसांच्या तावडीत सापडले. घनश्याम उर्फ गोलू चौधरी आणि मित्तल तुपटे अशी ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं आहेत.
छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील बावीस दिवसांच्या खंडानंतर पावसानं शनिवारी रात्री दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे वेताळवाडी आणि धिंगापूर धरणाच्या पाणी पातळीत काही प्रमाणात वाढ झाली आहे. सोयगाव तालुक्यातील चार महसूल मंडळांपैकी सोयगाव मंडळात एकशे आठ मिलीमीटर, जरंडी मंडळात एकशे पाच मिलीमीटर, बनोटी मंडळात बासष्ट मिलीमीटर तर सावळदबारा मंडळात पंच्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली. बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊयात, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशेमध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्याच्या बदनापूर तालुक्यात मुसळधार पाऊस झाला असून तालुक्यातील अनेक नदी नाल्यांना पूर आले. तालुक्यातील नजीक पांगरी, भारतखेडा, गिळीगव्हाण यांसह परिसरातील गावांमध्ये झालेल्या पावसामुळे शेती पिकांचं नुकसान होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान मुसळधार पावसामुळे तालुक्यातील अनेक नदी नाले ओसंडून वाहत असून नजीक पांगरी परिसरातून वाहणाऱ्या एका नाल्याला पाणी आलंय. ही दृश्य ड्रोन कॅमेऱ्यात कैद झाली. तुमसर येथील शिवाजी नगरातील शिवमंदिर परिसरात असलेल्या तलावात शेकडो मासोळ्यांचा मृत्यू झाल्याचा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. मृत मासोळ्यांचा खच तलावात पडला असल्यानं परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. तलावात मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातोय आणि मागील अनेक वर्षांपासून तलावाची स्वच्छता केलेली नाहीये. यामुळे तलावात टाकण्यात येणाऱ्या कचऱ्यातून रासायनिक द्रावण तलावात मिसळल्यानं मासोळ्यांचा मृत्यू झाल्याचं बोललं जातंय. मृत मासोळ्यांमुळे परिसरात मोठी दुर्गंधी पसरली आहे. मृत मासोळ्यांचा तातडीने बंदोबस्त करून तलावाची स्वच्छता करावी अशी मागणी आता जोर धरू लागली.
तळ आहे इकडे आणि एवढा म्हणजे मच्छ्या मरतात तिथे की आम्ही का म्हणजे आम्ही राहू शकत नाही आणि लोकांना म्हणजे फिरायला बी जायला एवढं म्हणजे ते होते की प्रॉब्लेम होते आणि रोज मच्छ्या मांजरी घेऊ घेऊ येते. आम्ही किती साफ करणार आहे आणि एवढा गंदा वास येतो की आम्ही राहू शकत नाही. आमचं फिरणं, लोकांचं फिरणं सगळं बंद होऊन गेलं. एवढा सुंदर प्रश हे आहे सौंदर्य, लेकिन आम्ही बिलकुल फिरू शकत नाही तिथे.
सोयगाव तालुक्यातील पळसखेडा या गावातील समस्या काही सुटण्याचं नाव घेताना दिसत नाही. आश्वासनानंतर फक्त निराशाच हाती लागताना दिसते. याचंच एक ज्वलंत उदाहरण म्हणजे पळसखेडा गावातील सार्वजनिक स्मशानभूमीची अवस्था. स्मशानभूमीवरचे संपूर्ण पत्रे सध्या सडून गेलेत. त्यामुळे अंत्यविधी करण्यासाठी नातेवाईक आणि ग्रामस्थांना तारेवरची कसरत करावी लागते. मात्र याकडं प्रशासन, ग्रामपंचायत जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला.
या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथे थांबूया. पाहत रहा News Uncut.